नमस्कार. शकुंतला आणि दुष्यंत. कालातील कथा आणि काव्यात्मक अभिजाततेच्या क्षेत्रात कालिदासांची शकुंतला प्रेमाच्या चिरस्थायी आत्म्याचे दीपस्तंभ म्हणून उभी आहे. भारतीय पौराणिक कथांच्या समृद्ध रचनेत विणलेली ही उत्कृष्ट कलाकृती शकुंतला आणि दुष्यंतच्या मार्मिक प्रेमकथेला जिवंत करते. प्राचीन भारतातील गूढ जंगले आणि भव्य राजवाड्याच्या पार्श्वभूमीवर मांडलेली त्यांची कथा युगानुयुगे प्रतिध्वनित होणाऱ्या हृदयस्पर्शी काव्यात्मक शब्दांसह प्रेम, तोटा आणि पुनर्मिलनाचे सार टिपते. दुष्यंत एक उदात्त राजा, प्रख्यात पुरुवंशाचा वंशज, शौर्य आणि सद्गुणांचे व्यक्तिमत्व होता. त्याच्या साहसामुळे तो एका आश्रमाच्या शांत जगात गेला, जिथे नशिबाने एक दैवी भेट घडवून आणण्याची योजना आखली होती. तिथे निसर्गाच्या कुजबुज आणि पवित्र शांततेच्या दरम्यान तो शकुंतलाला भेटला, जी सौंदर्य आणि कृपेचे दर्शन होती. ऋषी विश्वामित्र आणि स्वर्गीय अप्सरा मेनका यांची कन्या. शकुंतला ही शुद्ध प्रेमाची मूर्ती होती. तिचा आभा तिला वाढवणाऱ्या जंगलातील शांततेचे किरण पसरवत होता. त्यांच्या नजरा एकमेकांना भिडल्या आणि त्या क्षणी समुद्रापेक्षाही खोलवर एक बंधन निर्माण झाले. दुष्यंत आणि शकुंतला यांचे प्रेम सूर्यप्रकाशातील कमळासारखे फुलले, ज्यामुळे ते गंधर्व विवाहात एकत्र आले. शुद्ध आणि सांसारिक विधींनी न सजलेल्या आत्म्यांचे व्रत. त्यांची अंतःकरणे एकमेकांशी जोडलेली होती. त्यांनी प्रेमाच्या अतूट साखळीने बांधलेल्या कोणत्याही अडथळ्यावर मात करण्याचे वचन दिले. तरीसुद्धा नियतीने स्वतःच्या परीक्षा घेतल्या. राजमुकुटाच्या कर्तव्यामुळे दुष्यंताने शकुंतलाला त्याच्या अमर प्रेमाचे प्रतीक आणि परत येण्याचे आश्वासन देऊन एक अंगठी दिली. काळाचे चक्र फिरले, परंतु प्रेमाचा मार्ग संकटांनी भरलेला होता. आपल्या रागीट स्वभावासाठी ओळखले जाणारे दुर्वासा ऋषी आश्रमाला भेटले. दुष्यंताच्या विचारात हरवलेल्या शकुंतला त्याला योग्य श्रद्धांजली देऊ शकल्या नाहीत. रागावून दुर्वासाने तिला श्राप दिला आणि आदेश दिला की तिच्या विचारांमध्ये रमणारी व्यक्ती तिला विसरून जाईल. शापात दयेचा तुकडा होता. जर ओळखीचे प्रतीक सादर केले तर आठवणी परत येतील. हे प्रतीक दुष्यंताची अंगठी होती, जी त्याच्या प्रेमाचे आणि वचनाचे प्रतीक होती. वेळ निघून गेला आणि कण्व ऋषींनी हे ओळखून की एका विवाहित महिलेने तिच्या पतीसोबत राहावे, शकुंतलाला दुष्यंताकडे पाठवण्याचा निर्णय घेतला.
आश्रमातील सहकाऱ्यांसह ती निघाली. पुनर्मिलनाच्या आशेने आनंदाने भरलेले हृदय. एका हृदयद्रावक वळणात शकुंतला नदी ओलांडत असताना तिची त्याची एकमेव आशा असलेली अंगठी दुष्यंताच्या आठवणी उघडण्याची किल्ली विस्मृतीत गेली. नदीच्या खोल पाण्यात अंगठी गिळंकृत झाल्यामुळे त्यांचे प्रेम पुन्हा जागृत करण्याच्या सर्व आशा नाहीशा झाल्यासारखे वाटले. शकुंतला दुःखाच्या समुद्रात वाहून गेली. तरीही नशिबाने एक गुंतागुंतीचे जाळे विणले होते. राजवाड्यात पोहोचल्यावर शकुंतलाला दुर्वासाच्या शापाचे कठोर सत्य कळले. तिच्याकडे पाहत असलेल्या दुष्यंताला ओळखीचा कोणताही लखलखाट दिसला नाही. नकाराचा सामना करत शकुंतलाला जंगलाच्या आलिंगनात आश्रय मिळाला, जिथे तिने भरत नावाच्या मुलाला जन्म दिला. निर्भय आणि उदात्त हे मूल त्याच्या दोन्ही पालकांच्या गुणांना मूर्त रूप देत अरण्याच्या छताखाली वाढले. वियोगाचे हृदयवेदना काळाच्या पडद्याआडून जात होते, जोपर्यंत नशिबाने त्याच्या दयाळूपणाने एका मच्छीमाराला एका माशातील राजेशाही अंगठी सापडते आणि ती राजा दुष्यंताकडे आणते. ज्या क्षणी ती अंगठी दुष्यंताच्या हाताला लागली, त्या क्षणी शाप निघून गेला आणि शकुंतलेच्या आठवणी परत आल्या, ज्यामुळे त्याला पश्चाताप झाला आणि तो विसरलेल्या प्रेमाची तळमळ वाटू लागली. त्यांचे पुनर्मिलन आनंद आणि अश्रूंचे एक सूर होते. प्रेमाच्या दृढतेचे प्रतीक होते. त्यांना भरत नावाचा मुलगा झाला, जो त्यांच्या चिरस्थायी प्रेमाचे प्रतीक होता, जो एक महान सम्राट बनणार होता, ज्याच्या नावाखाली भारताची भूमी, भारतवर्ष ओळखली जाणार होती. कालिदासांची शकुंतला ही केवळ एक कथा नाही, ती मानवी हृदयाला बांधणाऱ्या भावनांमधून प्रवास करते. प्रेम, तळमळ, निराशा आणि आनंद निसर्गाच्या रंगछटांमध्ये आणि मानवी भावनांमध्ये बुडवून लिहिलेली ही कथा आपल्याला प्रेमाच्या शक्तीवर आणि नशिबाच्या जादूवर विश्वास ठेवण्यास आमंत्रित करते. ती आपल्याला आठवण करून देते की खरे प्रेम ही एक अशी शक्ती आहे जी वेळ, स्मृती आणि सर्व पृथ्वीवरील अडथळ्यांच्या पलीकडे जाते. वाऱ्याच्या कुजबुजात आणि पानांच्या खळखळाटात कायमचे प्रतिध्वनित होते. Thank you. धन्यवाद.